दोन कमी शंभरावं sahitya sammelan अशी सुरुवात परखड बोल, शिवरायांचे योगदान, संतवाणी ते पुरोगामी महाराष्ट्र. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी देखील खणखणीत आवाज आणि कमालीचा स्पष्टपणा यासोबत डॉक्टर Tara Bhawalkar यांनी केलेलं भाषण ऐकण्यासारखं होतं. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर Tara Bhawalkar यांचं भाषण सध्या चांगलंच व्हायरल होतंय. अतिशय प्रभावी, साक्षेपी आणि काळाची आव्हाने यांच्या प्रदीर्घ मंथनातून एक अभ्यासात्मक भाषण त्यांनी यावेळी दिलं आणि प्रेक्षकांच्या टाळ्या मिळवल्या. म्हणूनच अठ्ठावन्नाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर Tara Bhawalkar कोण आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. डॉक्टर Tara Bhawalkar यांचा जन्म एक एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये झाला. मराठी लेखिका Tara Bhawalkar प्रामुख्याने वैचारिक लेखन करतात. स्त्रीवादी दृष्टिकोनातून संशोधनात्मक लेखन करणाऱ्या महत्त्वाच्या लेखिका म्हणूनही त्यांचं नाव आदराने घेतलं जातं. प्राध्यापक म्हणून बरीच वर्ष त्यांनी काम केलं आहे. एकोणीसशे सत्तर पासून एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत त्या सांगलीच्या श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महिला महाविद्यालयात प्राध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. निवृत्त झाल्यानंतर त्यांनी पुण्यातील ललित कला अकादमी आणि मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीमध्ये गेस्ट लेक्चरर म्हणून काम केलं आहे. डॉक्टर Tara Bhawalkar यांचा लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला विषयाचं लेखन आणि गाढा अभ्यास आहे. त्यांनी लोकसंस्कृतीचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर रा ची ढेरे यांच्या समवेत संशोधनाचे काम केले आहे. लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला आणि स्त्री जाणीवांवर भाष्य करणारे लेखन त्यांनी केले आहे. तसेच मराठी विश्वकोश, मराठी वाङ्मय कोश आणि मराठी ग्रंथकोश या महत्त्वाच्या कार्यातही त्यांचे योगदान आहे. यासोबतच त्या नाट्य चळवळीतही सहभागी होत्या. या दरम्यान त्यांनी सांगलीत प्रायोगिक नाट्य संस्था सुरू केली होती. मराठी नाटकांवरच्या या प्रेमातून त्यांनी मराठी पौराणिक नाटकांची जडणघडण प्रारंभापासून एकोणीसशे वीस पर्यंत हा विषय पीएच डी साठी निवडला होता. यावेळी त्यांनी पौराणिक नाटक, लोकनाट्य, दशावतार, तंजावरची नाटके, यक्षगान, कथकली अशा नाट्य प्रकारांची जडणघडण शोधली होती. डॉक्टर Tara Bhawalkar यांनी लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला यासोबतच स्त्री जाणीवांवर लक्ष केंद्रित करणारे विपुल लेखन केले आहे. त्यांची चाळीसहून अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्यांच्या अनेक पुस्तकांमध्ये संशोधनात्मक लिखाण पाहायला मिळतं.
तिसऱ्या बिंदूच्या शोधात, आकलन आणि आस्वाद, महामाया, माझे जातीच्या माय वाटेचा मागोवा, लोकपरंपरेतील सीता, सीतायन, स्त्री मुक्तीचा आत्मस्वर, लोकसंचित, लोकनागर, रंगभूमी, मातीची रूपे इत्यादी अनेक प्रसिद्ध पुस्तकं त्यांच्या लिखाणातून अवतरली आहेत. त्यांच्या आजवरच्या कार्याला विविध पुरस्कारांनी वेळोवेळी सन्मानित करण्यात आले आहे. अठ्ठावन्नाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्षाची निवड करण्यासाठी साहित्य महामंडळाने पुण्यात महाराष्ट्र साहित्य परिषदेत बैठक घेतली होती. या बैठकीत विविध नावांवर चर्चा करण्यात आली आणि त्यात महामंडळाचे पदाधिकारी तसेच साहित्य महामंडळाच्या घटक संस्था, संलग्न संस्था आणि समाविष्ट संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत तीन दिवसांचे कार्यक्रम, ग्रंथदालन, ग्रंथ आदी विषयांवर चर्चा झाली. अध्यक्षपदासाठी साहित्य महामंडळाकडे प्राप्त झालेल्या विविध नावांवर चर्चा करून डॉक्टर Tara Bhawalkar यांची निवड करण्यात आली होती. मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवणाऱ्या त्या सहाव्या महिला आहेत. यापूर्वी कुसुमावती देशपांडे, दुर्गा भागवत, शांता शेळके, विजया राजाध्यक्ष आणि अरुणा ढेरे या पाच महिलांनी अध्यक्षपद भूषवले होते. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्या निवड समितीने माझी निवड केली आहे त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. मराठी वाङ्मयाच्या क्षेत्रामध्ये sahitya sammelan हा एक महत्त्वाचा सोहळा असतो. अशा संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान मला आयुष्याच्या उत्तरार्धाच्या टोकावर मिळाला, त्याचं निश्चितपणे एक समाधान आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर Tara Bhawalkar यांनी मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर दिली होती. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर प्रथमच Delhi त अखिल भारतीय sahitya sammelan आयोजित केलं गेलंय. तर विशेष म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणारं देखील हे पहिलंच sahitya sammelan आहे. त्यामुळे अशा या ऐतिहासिक साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळणं म्हणजे अत्यंत गौरवशाली गोष्ट आहे आणि डॉक्टर Tara Bhawalkar त्यांची ही जबाबदारी अत्यंत उत्तमरित्या सांभाळताना दिसत आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्ही Tara Bhawalkar यांचं संपूर्ण भाषण ऐकलत का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.